तुम्ही करत असलेल्या प्रेमामुळे, तुम्ही करत असलेल्या आग्रहामुळे, तुम्ही करत असलेल्या सूचनांमुळे पुन्हा एकदा एक नवीन आणि चांगला विषय घेऊन, एक आध्यात्मिक विषय घेऊन मी तुमच्या सर्वांसमोर आलेलो आहोत. आज आपण एक सुंदर मंत्राविषयी माहिती घेणार आहोत. आता सुरुवातीला मंत्र म्हणजे काय हे आपण जाणून घेऊया. मंत्र म्हणजे मननात त्रायते इति मंत्र हा. मनन करून जो म्हटला जातो त्याला मंत्र असं म्हणतात. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये, इंडियन कल्चरमध्ये इतक्या वेगवेगळ्या गोष्टी संतांनी, ऋषीमुनींनी सांगितल्या आहेत की त्याचा खरोखर आपण सर्वांनी अभ्यास करायला हवा. मी आता तो मंत्र म्हणतो. ओम पूर्णमद पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. आता पूर्ण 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 म्हणजे काय? आजच्या मुलांना, आजच्या पिढीतल्या मुलांना जर विचारलं तर ते कुणालाही कळणार नाही. ऑनलाईनच्या काळात, ग्लोबलायझेशनच्या काळात पूर्ण म्हणजे आपण बघतो that is called as perfection. पूर्ण पूर्ण स्वरूप, निर्दोषपणा कशाला म्हणतात? तर भारतीय संस्कृतीने याचं फार एक गोड उदाहरण दिलेलं आहे. म्हणजे पूर्ण म्हणजे काय? सुरुवातीला आपण जाणून घेऊ हा श्लोक कशातून आलेला आहे. तर ईशावास्य हे उपनिषद आहे, या श्लोकातला हा शांतिपाठ आहे, याच्यातून हा आलेला आहे. आणि याचा गर्भितार्थ तर इतका सुंदर आहे, जसं की एका आईच्या उदरातून एका आईच्या मुलाचा जन्म होतो. विद्यार्थी आम्हाला विचारतात की पूर्ण ओम पूर्णमद पूर्णमिदं पूर्णात मुद पूर्णात पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. सर हे किती मार्काला? मग लोकांना सांगावं लागतं की मार्क राहू द्यात बाजूला, याच्यातला अर्थ तुम्ही समजून घ्या की अरे एका पूर्ण आईमधून तू पूर्ण जन्माला आलास ना, तू जन्माला आलास तेव्हा तुझ्या करंगळीला छोटंसं नख सुद्धा होतं ना, आणि तू जन्माला आल्यामुळे तू पूर्ण आहेस म्हणून तुझी आई अपूर्ण राहिली नाही ना. असं याचा अर्थ जो आहे की हे संपूर्ण विश्व आहे ते पूर्ण पूर्णतेने भरलेलं आहे. आपल्यामध्ये ज्या काही कमतरता असतील, आपल्यामध्ये ज्या काही उणीवा असतील त्या आपण अभ्यास करून अधिकाधिक संशोधन वृत्तीने किंवा अधिकाधिक अभ्यासवृत्तीने त्या वाढवल्या पाहिजेत. हा श्लोक आपल्याला शिकवतो. आणि या श्लोकातून आपण हे घेऊया की पूर्णता, पूर्ण, परफेक्ट, परफेक्शनिस्ट आपण सर्वांनी बनूया आणि एका महान अशा पूर्णत्वाकडे आपण जाऊया आणि विश्वातलं आध्यात्मिक पूर्णत्व, बौद्धिक पूर्णत्व आणि अजून काही बाबतीत प्रत्येक विषयात विषयामधलं एक पूर्णत्व असतं, त्या सर्व विषयांच्या पूर्णांपर्यंत जाण्याचा आपण प्रयत्न करूया. बघा, पूर्णातून पूर्ण काढ काढून घेतलं म्हणजे शेवटी उरतं ते पूर्णच. पूर्ण आईमधून पूर्ण मुलाचा जन्म झाला, पूर्ण आईमधून पूर्ण मुलीचा जन्म झाला, म्हणून मुलगी अपूर्ण राहिली नाही किंवा आई पण अपूर्ण राहिली नाही. पूर्णातून पूर्ण काढून घेतलं तरी शिल्लक राहतं हे पूर्णच. म्हणून अशा पूर्णत्वाचा आपण सगळ्यांनी ध्यास घेऊया. तुम्ही ज्या ज्या क्षेत्रात असाल, समजा विद्यार्थी अभ्यास करत असतील, गृहिणी त्यांचा संसार करत असतील, आपण एखादा कारखाना चालवत असू किंवा आपण एखाद्या ठिकाणी नोकरी करत असू, तर आपण त्याच्या मागे लागलं पाहिजे, त्याचा ध्यास घेतला पाहिजे, सतत त्याचं मनन चिंतन आपण केलं पाहिजे. हा श्लोक आपल्याला सांगतो. पुन्हा एकदा मी हा श्लोक म्हणतो, तुम्हीही माझ्यासोबत म्हणा अशी मी अपेक्षा किंवा आशा करतो आणि पुन्हा एकदा तुमचा निरोप घेतो. जाण्याआधी मी पुन्हा एकदा श्लोक म्हणतो. ओम पूर्णमद पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. शुभम भवतु. पुन्हा भेटूया एका नवीन विषयासोबत.